खासदार प्रणिती शिंदे यांनी सोलापूर पुणे महामार्गावरील जिल्ह्यातील शेटफळ आणि सावळेश्वर येथे उड्डाणपूल, अंडर बायपास करणे आणि जिल्ह्यातून जाणाऱ्या इतर महामार्गांची देखभाल व दुरुस्ती वेळेवर करण्यासंदर्भात संसदेच्या अधिवेशनामध्ये प्रश्न उपस्थित केला आहे. त्यास केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्याकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाला आहे. सोलापूर शहर व जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय महामार्गांचे जाळे पसरले आहे. या राष्ट्रीय महामार्गामुळे अनेक गाव महामार्गाला जोडली गेली आहेत. मात्र या महामार्गाचे काम होत असताना कित्येक गावामध्ये अंडरपास करण्यात आले नाहीत. त्यामुळे ग्रामीण भागातील नागरिकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे. यामध्ये प्रामुख्याने सोलापूर पुणे महामार्गावरील शेटफळ येथे अंडरपास आणि सावळेश्वर गाव येथे उड्डाणपूल अथवा अंडरपास नसल्यामुळे नागरिकांची गैरसोय होत असून वाहतुकीसही अडथळा निर्माण होत होता.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.